कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या 2 वर्षांच्या शिक्षेप्रकरणी आज निकाल. आजच्या निकालावर कोकाटेंच्या आमदारपदाचं भवितव्य अवलंबून कोर्ट काय निर्णय देणार याकडे लक्ष. आदित्य ठाकरे विधानसभेचे विरोधी पक्ष नेते होण्याची शक्यता. आदित्य ठाकरेंनाच विरोधी पक्ष नेते करण्याबाबत ठाकरे गटातील काही आमदारांचं मत. भास्कर जाधव यांच्या नावाला पक्षातूनच विरोध. Congress कडून विधिमंडळ पक्ष पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या. विधान परिषदेच्या गटनेतेपदी सतेज पाटलांची निवड, तर विधानसभेत प्रतोदपदी अमित देशमुख, सचिवपदी विश्वजीत कदम. बीडमध्ये पोलिसांना ड्युटी नकोशी. 172 पैकी 107 अधिकाऱ्यांचे बदलीसाठी अर्ज. संतोष देशमुख हत्येनंतर बीडमध्ये वातावरण तापलं. प्रशांत कोरटकरवर नागपुरात गुन्हा दाखल. इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी कोरटकर अजूनही फरार, तर फॉरेन्सिक टीमनं सावंतांच्या आवाजाचे नमुने घेतले. शक्तीपीठ महामार्गाला वाढता विरोध. भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्याची मागणी. 19 गावात गुढी उभारून निषेध व्यक्त. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी लूटमार होत असल्याचा आरोप. एका नंबर प्लेटसाठी 450 रुपये घेत असल्याचं समोर. मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे सखोल चौकशीची मागणी. पश्चिम रेल्वेवर 13 तासांचा विशेष ब्लॉक. मध्य रेल्वेवरही 10 तासांचा ब्लॉक. 227 लोकल फेऱ्या रद्द.